नमस्कार नांदेडकर, मी सुचित्रा NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी आलेली आहे नांदेडच्या प्रसिद्ध अशा Fitness Ladder जिममध्ये. चला तर मग पाहूया या जिममध्ये इक्विपमेंट्स कसे आहेत, इथली सर्व्हिस कशी आहे, इथे फॅसिलिटीज काय काय आहेत. चला तर मग let's go. तर इथे दिसत आहे मला स्पिनिंग स्टुडिओ आहे, तर पाहूया आपण. चला तर मग. खूप असं नवीन पद्धतीच्या सायकल दिसत आहेत मला, पण जे सायकल पाहतो त्यापेक्षा हे खूप वेगळं दिसत आहेत मला, खूप स्टायलिश. तुम्ही पाहता इथे काही मेंबर्स पण वर्कआउट करत आहेत, सायकलिंग. तर मित्रांनो, आपण स्पिनिंग एरिया पाहिलेला आहे आणि मला आता इथे दिसत आहे लेडीज चेंजिंग रूम आहे, जे की लेडीजसाठी स्पेशल आहे. तर चला मग आता आपण जिमची टूर करूया आणि वरती जाऊया. तर आता मी आलेली आहे जिममध्ये आणि इथे मला खूप युनिक असे दिसत आहेत कार्डिओ सेक्शनमध्ये. तर आपण आता ट्रेनरला विचारूया की हे कार्डिओमध्ये कोणते मशीन्स आहेत, थोडेसे युनिक आणि नवीन दिसत आहेत मला. तर आपण विचारूया ट्रेनरला. सर, मला सांगा, हे कार्डिओ सेक्शन आहे, तर कोणती मशीन आहे हे मला सांगा.
जी जी. हे सर्व कार्डिओ सेक्शन आहे आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेंथ आहेत.
हां,
कार्डिओमध्ये जे स्ट्रेंथ असते ना, हे पूर्ण लोअर पासून ते हायपर्यंत स्ट्रेंथ आहे.
अच्छा अच्छा, ओके,
सिक्वेन्स वाईज बघायला गेलं तर तिथून लो पासून सुरू होते.
हां, नॉर्मल, हां,
ते सायकल आहे नॉर्मल सायकल, हे आता सीटेड सायकल येते, त्याच्यापासून आता हाय हाय वाढत जाते, इंटेन्सिटी वाढत जाईल स्ट्रेंथची.
अच्छा अच्छा, हां, ओके, अच्छा, ओके,
तुम्हाला जसं जसं हाय करायचं असेल ना, हे विंड सायकल आहे, हे खूप पॉवरफुल कार्डिओचे इक्विपमेंट्स आहे. त्याच्यामधून हे बघायला तर रोईंगचं मशीन आहे, त्याच्यावरती बसून तुम्ही रोईंग करू शकता. त्याच्यामध्ये तुमचा मसल पण ट्रेन होईल, प्लस कार्डिओ पण होईल.
अच्छा, ॲडव्हान्समध्ये आहे का?
ॲडव्हान्स मशीन आहे. येस, हे इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे.
ओके. आणि हे काय आहे? इलेक्ट्रिकल. हे कसं करायचं दाखवा मला.
ह्याच्यावरती सर्व एक ग्रिप पूर्ण फिक्स घ्यायची, नंतर सुरू करायचं इलेक्ट्रिकल.
ओके, छान.
येस, बस.
थोडंसं नवीन वाटत आहे मला ही मशीन जिममध्ये चालते.
हो,
आणि हां, हे कोणतं आहे?
सगळ्यात बेस्ट म्हणजे हे झिरो रनर आहे, रनर आहे.
हे नवीन दिसत आहे, झिरो रनर.
हे ॲडव्हान्स मशीन आहे, याला थोडंसं शिकण्यासाठी प्रोफेशनल वाईज जावं लागेल, एका कोचच्या अंडरमध्ये करावं लागेल.
ओके, हां, अच्छा,
थोडंसं ॲडव्हान्स आहे आणि बाकीचे मध्ये जास्त करून असते हे रनर.
ओके. खूप हार्ड नाही होणार का हे?
त्याच्यावरती तुम्ही जसं खूप हार्ड आहे, त्याच नाही थोडंसं हार्ड आहे, ह्याला थोडंसं एका प्रोफेशनल वाईज बघायला गेलं तर एका कोचकडून ट्रीट करून घ्यावं लागेल तुम्हाला.
इझी आहे ना? हां, अच्छा, हां, अच्छा, ओके, चालते. बाकी इकडे मग हे कार्डिओ ट्रेडमिल.
बाकी हे ट्रेडमिल आहेत, हे तर सर्वांना माहीतच आहे.
हां, हो, हे ट्रेडमिल आहे, बरोबर आहे.
प्लस याच्यामध्ये
अच्छा, ह्या ट्रेडमिलमध्ये आणि त्या ट्रेडमिलमध्ये काय फरक आहे? ही थोडीशी डबलमध्ये दिसते, ॲडव्हान्समध्ये का?
हे ॲडव्हान्स ट्रेडमिल आहे. हां, हे ॲडव्हान्स ट्रेडमिल आहे.
ओके, हां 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 हां, अच्छा,
याच्यामध्ये बघायला गेलं ना, याची स्पेशालिटी काय आहे, ते नॉर्मल ट्रेडमिल सर्वीकडे असतात, बट हे स्पेशल आहे. हे 30वरती इन्क्लाइन होतं. ह्याला पाहायला गेलं ना, त्या सेटिंगमध्ये ऑन करून तुम्हाला ना 30वर असं इन्क्लाइन होतं आणि ते 30पर्यंत जाऊन तुम्हाला जसं की माउंटेन क्लाइम्बिंग करता तुम्ही, लाईक एकदम स्ट्रेटवर.
अच्छा, हो, एकदम स्ट्रेट असं वरती जातं असं.
हां, येस, हां, त्याचा फील होईल आणि प्लस डिक्लाइन पण होतं हे.
अच्छा, ओके. अच्छा, इन्क्लाइन म्हणजे दोन्ही पण आहेत याला.
हां, इन्क्लाइन आणि डिक्लिनेशन दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे.
ओके. आणि ही लास्टवाली कोणती मशीन आहे ही?
हे माउंटेन क्लाइंबर आहे.
अच्छा, ओके. ही पण थोडं नवीन दिसत आहे.
याच्यामध्ये तुमचा कोर ट्रेन होणार, कोर ट्रेन होणार, प्लस कार्डिओ पण होणार.
हां, अच्छा, ओके. म्हणजे हे पूर्ण कार्डिओ सेक्शन जे आहे.
हां, पूर्ण कार्डिओ सेक्शन आहे.
ओके. तर आता आपण कार्डिओ सेक्शन पाहिलेलं आहे. आता पाहूया मेन म्हणजे वर्कआउट एरिया. चला तर मग सर सांगा मला ही कोणती मशीन आहे?
हे ॲबडॉमिनल ट्रेनिंग आहे. याच्यावरती ॲब्स ट्रेन होतात.
ॲपसाठी स्पेशली.
हां, कोर ट्रेनिंग होतात, स्पेशली ॲब ट्रेनिंग आहे.
वाव, खूप छान.
याच्यावरती बसून यूज करता येते त्याच्यामध्ये त्यासाठी. आणि आपण जर समोर बघायला गेलं तर एक पंचिंग बॅग आहे.
हां, अच्छा, हे बॉक्सिंग पंचिंगसाठी.
हे हां, पंचिंग बॅग, येस, हे तुम्हाला समोर यूज होईल त्याप्रकारे.
येस, वाव, हे तर सर्व हां चालते. Right right.
आणि तुम्ही जर इकडे आलात तर एक क्रॉस ट्रेनर आहे.
हां, ओके.
हे मल्टी फंक्शन यूज होतं याच्यामध्ये आणि याच्यामध्ये वेगवेगळे बायसेप्स, ट्रायसेप्स, म्हणजे मल्टी फंक्शन, येस, मल्टिपलमध्ये यूज होतो.
हां, ओके. म्हणजे मल्टिपलमध्ये येऊन जाईल समजा बॉडीसाठी.
तुम्हाला जसं यूज करायचं आहे त्यानुसार तुम्ही यूज करू शकता.
ओके. हां हां, चालेल. इकडचं सांगा आता.
हे लेडीजसाठी खूप इम्पॉर्टंट मशीन आहे लोअर बॉडीसाठी.
हं,
ह्याच्यामध्ये हिप ॲबडक्टर, ॲडक्टर दोन्ही मसल ट्रेन होतात.
हं, हं.
याची सेटिंग चेंज करायची आहे.
अच्छा
सेटिंग चेंज झाली की आउटर मसल आणि इनर मसल दोन्ही ट्रेन होतात आपल्यानुसार.
अच्छा अच्छा, ओके.
ज्याला जे ट्रेन करायचं ते करू शकतात.
म्हणजे छान आहे, युजफुल मशीन आहे समजा ही.
येस येस, असं हे लॅटरल आहे, लॅटरल हेड.
ओके, चालेल. हां
याच्यामध्ये तुम्हाला लॅटरल जो आपण ट्रेनिंग करतो तेव्हा इंजुरी होऊ शकते फ्री याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी एक स्पेशल मेकॅनिझम आहे.
हां, हो हो. अच्छा,
याच्यामध्ये इंजुरीजचे जे चान्सेस असते ना ते खूप कमी आहे एकदम.
हां, कमी असतात म्हणजे. हां,
हां, मशीन जर असली ना तुम्हाला इंजुरीचा मग टेन्शनच नसतं.
ठीक आहे, म्हणजे खूप कमी प्रमाणात होईल समजा.
खूप कमी प्रमाणात, म्हणजे होतच नाही.
मग ठीक आहे, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
सेफ सेफ, एकदम सेफ.
चालते, ओके. ही कोणती मशीन आहे?
हे आहे लेग एक्सटेन्शन आणि लेग कर्ल.
अच्छा, ओके.
याच्यामध्ये दोन्ही सेटिंग चेंज केलं तर लेग कर्ल होत आहे आणि सेटिंग चेंज केलं तर लेग एक्सटेन्शन दोन्ही होत आहे. त्याच्यामध्ये लोअर बॉडीसाठी हे जे आपण मसल असतो ना याच्यावरती ट्रेनिंग प्रेशर पडते आणि हे मसल बिल्ड होतो.
हं. हो, अच्छा, ओके. छान आहे, म्हणजे लेगसाठी स्पेशल मशीन आहे समजा ही.
येस, स्पेशल मशीन आहे. हां, आणि प्रॉपर सेफ्टीसोबत.
मस्त, एकदम छान आहे. हां, ट्रेनर वगैरे असतात आपल्याला सर्व सांगायला एकदम, म्हणजे अंडर ट्रेनरमध्ये होऊन जाईल समजा वर्कआउट आपलं.
येस येस, सर्व काही होऊन जाईल. ते ट्रेनर तुम्ही आला तिथे ट्रेनर सर्व काही करून घेईल.
चालते. <laughs> अच्छा, ठीक आहे. हं, हं, हं.
हे पेक फ्लाय आहे, चेस्ट पेक फ्लाय आणि रिअर डेल्ट आहे. याच्यामध्ये दोन मसल ट्रेन होतात.
अच्छा, ओके.
चेस्ट पण ट्रेन होईल तुमची आणि रिअर डेल्ट पण ट्रेन होईल.
अच्छा,
जसं की सर चालू आहेत आता, यांचं ट्रेनिंग चालू आहे. पेक फ्लाय चेस्ट मसल, हां हे जी, हां, हे इथे हे त्यांचं चेस्ट मसल घेतात आणि इथे चेस्ट होईल.
म्हणजे हे ट्रेनर आहेत, हे सांगतायत त्यांना गाईड करतायत का? ओके, ठीक आहे. हां
आता याची सेटिंग चेंज केली मागच्या साईडला आणि हे केलं ना तर तुमचा रिअर डेल्ट पण ट्रेन होईल.
हां, हो. हं.
याच्यामध्ये एका मशीनमध्ये दोन मसल ट्रेन होईल.
ओके, छान आहे. ही सांगा मला, नवीन वाटत आहे मला.
हे फुल बॉडी प्रेस आहे. हे तुम्हाला Nanded डिस्ट्रिक्टमध्ये कोणत्याच जिममध्ये पाहायला नाही भेटणार.
ओके. हां, ओके. कसं यूज करायचं मला दाखवा.
हे एकमेव, हां, हे मशीन आपल्या एकमेव जिममध्येच आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये एका मशीनमध्ये overall all body parts train, full body, full body, सारे मसल्स, सारे मसल्स
हं. म्हणजे full body, full body. अरे बापरे! एकाच मशीनमध्ये पूर्ण फुल बॉडीचा वर्कआउट होईल.
एकाच मसल परफॉर्म करायचं आहे.
हां.
समोरच्या साईडला प्रेस करा, स्ट्रेच, अगेन वापस त्याच साईडला,
ओके. हं.
प्रेस.
ओके, फुल बॉडीसाठी आहे.
येस, हे डेडलिफ्ट प्लॅटफॉर्म आहे.
वाव. वाव.
याच्यामध्ये ते तुम्ही थांबून डेडलिफ्ट परफॉर्म करू शकतो, स्क्वॉट सुद्धा मारू शकतो.
अच्छा, हां, म्हणजे सर्व होईल समजा इथेच.
ते तुमच्या याच्यावर झालं. हां, सर्व काही होऊन जाईल याच्यामध्ये.
ओके, चालते.
हे स्क्वॉट रॅक आहे.
हां,
सो याच्यामध्ये थांबून तुमचा लेगचा पूर्ण मसल ट्रेन होईल. स्क्वॉट हे कंपाऊंड मुवमेंट असतो, त्याच्यामध्ये सिंगल मसल नाही येणार. त्याच्यामध्ये कंपाऊंड मसल म्हणजे 4-5 मसल इन्क्लूड होणार. त्याच्यासाठी तुम्ही कंपाऊंड मुवमेंट बघायला गेलं तर ओव्हरऑल लेग्स तुमचे ट्रीट होतील याच्यामध्ये.
ट्रेनर असतील ना आम्हाला सर्व सांगायला, समजा असं थोडंसं आम्हाला माहीत नसतं.
हां, बिलकुल बिलकुल. तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्यासाठी ट्रेनर इथे अवेलेबल आहेत.
हां, म्हणजे ट्रेनरला आम्ही विचारू शकतो ना असं.
जी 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 हे स्मिथ मशीन आहे.
हां, ठीक. हां
याच्यामध्ये पण तुम्ही मल्टी फंक्शन यूज करू शकतात, वेगवेगळे मसल ट्रेन करू शकतात, चेस्ट ट्रेन करू शकतात, लेग्स ट्रेन करू शकतात, बॅक करू शकतो.
हां,
म्हणजे जसं तुम्हाला शोल्डर सुद्धा ट्रेन करू शकतो तुम्ही याच्यामध्ये.
अच्छा, ओके, छान वाटत आहे.
आणि एकदम सेफ आहे, याच्यामध्ये इंजुरीज बिलकुल नाही होत.
ओके, हां, ओके. इकडे आहे डंबल सेक्शन.
हे डंबल सेक्शन, हे ग्रँड स्लॅमचे डंबल्स आहेत.
अच्छा, अरे बाप, हां, केजीजमध्ये आहेत की?
खूप हाय क्वालिटीचे डंबल आहेत. त्याच्यामध्ये बघायला गेलं ना दुसरीकडे म्हणजे कसं असतं, डंबलचे हां केजीसमध्ये आहेत, केजीसमध्ये आहेत, केजीसमध्ये आहेत.
हां, केजीजमध्ये, कारण की मी मोस्टली दुसऱ्या जिममध्ये ते दुसरं LBS मध्ये पाहिलेले आहे.
हां, LBS मध्ये पण असतं वेट आणि आपल्याकडे केजीसमध्ये आहेत.
हां, तेच आपल्याकडे केजीजमध्ये.
यस, स्टार्टिंग आहे आपल्याकडे 1 kg, 1 kg पासून.
स्टार्टिंग कुठून आहे? स्टार्टिंग 1 kg का? अच्छा
तुम्ही पाहायला गेलं तर हे सगळ्यात छोटं डंबल आहे आपल्याकडे.
अच्छा, लेडीजसाठी छान आहे, स्पेशली माझ्यासाठी छान आहे, कारण की मी जास्त वेट तर नाही उचलू शकत, तर हे छान आहे माझ्यासाठी 1 kg.
हे जे की लेडीज लोक जे असतात ना, हां, खूप छान आहे. येस,
<laughs> चालते. आणि कुठपर्यंत आहेत?
1 kg पासून सुरू होतं, 40 kgs पर्यंत जाईल आहे.
40 kgs पर्यंत.
जी जी.
बापरे, छान आहे मग तर.
प्लस तुम्ही बघायला गेलात ना, या जिमची स्पेशालिटी हेच आहे की 20 दुसरे म्हणजे कसं असतं, 20च्या नंतर डायरेक्ट 25 येतं आणि 25 नंतर डायरेक्ट 30 येतं केजीसमध्ये.
हो, हां
इकडं कसं आहे, 20च्या नंतर 22.5 kgs आहे, जे तुमच्या ना परफॉर्मन्ससाठी चांगलं होईल.
हां, अच्छा. किती वेट घेतलेला आहे यांनी डेडलिफ्टसाठी?
मॅम, हे वेट पूर्णपणे जवळपास बघायला गेलं तर 130 kgs आहे.
बापरे, 130 एवढं.
येस, 130 kgs.
म्हणजे इथं नांदेडकरांनो, मला तर ही जिम खूप आवडलेली आहे आणि मी लवकरात लवकर इथं ॲडमिशन करण्याचा विचार करत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आमच्या NamasteNanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.